कुंभार्ली घाटातील गुरे तस्करी प्रकरणावरून आमदार शेखर निकम आक्रमक, दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी, गृहमंत्र्यांची भेट घेणार. चिपळूण कुंभार्ली घाटातील गुरे तस्करी प्रकरणी घेणारे आणि देणारे अशा सर्वांवर कठोर कारवाई करा, तस्करीचं रॅकेट मुळापासून उखडून टाका, अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना आमदार शेखर निकम यांनी बुधवारी स्थानिकांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना केल्या आहेत. मंगळवारी रात्री चिपळूण कराड मार्गावर कुंभार्ली घाटात गुरे तस्करीचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आमदार निकम हे आक्रमक झाले आहेत. बुधवारी सकाळपासूनच त्यांनी या प्रकरणी जे कोणी दोषी असतील त्या सगळ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टीने पोलिसांकडे चर्चा केली. जिल्हा पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. मुळातच गुरे तस्करी ही गंभीर बाब असून त्याची पाळे खोलवर रुजलेली आहेत आणि त्यामुळे ती मुळापासून उखडून टाकण्याची गरज आहे. त्या दृष्टीने पोलिसांनी अशा प्रकरणात देणारे आणि ते घेणारे अशा सगळ्यांवर कठोर कारवाई होईल या दृष्टीने आवश्यक ती पावले उचलावीत. गुरे तस्करीचा पुरता बिमोड करण्याच्या दृष्टीने आपण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं आमदार निकम यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.